नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बैलपोळा. बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा शेतकरी मित्रांना. मित्रांनो, आपल्या इथे काय बैल नाहीत, आपल्या इथे दोन ट्रॅक्टर आहेत, त्यांना धुवून घेतलं मित्रांनो. आज बघा, पूजा करण्यासाठी आज ट्रॅक्टरला आणि सगळं सामानला पाणी मारून घेतलं, नारळ सोडलं बघा मित्रांनो. सगळ्या देवाला नारळ फोडण्यासाठी 12-13 नारळ सोडले मित्रांनो. नारळ फोडण्यासाठी देवाला आता जाणार आहे पूजा करायला. बघा मित्रांनो, आमच्या इथलं मारुतीच्या मंदिरला आलो आहे नारळ फोडायला, निवद दाखवायला. नारळ फोडलो, निवद दाखवलो आणि इथं नंदी बैलाला पण निवद दाखवलं मित्रांनो. नंतर लक्ष्मीच्या मंदिरला गेलो मित्रांनो, निवद दाखवलं, त्यांना पण नारळ फोडलं, उदबत्त्या लावून. नंतर ना आमचं एक गाव इथं होतं मित्रांनो पहिलं 60-70 वर्षाखाली, ते गाव उठून गेले. तिथं एक मारुतीचं मंदिर आहे, तिथं पण जाऊन तिथं नारळ फोडून निवद ते दाखवून आलो मित्रांनो. हे गाव उठून दुसरीकडे दुसऱ्या गावात जाऊन बसले मित्रांनो, दुसरीकडे गेले तिथली माणसं. नंतर इथे एक लक्ष्मीचं मंदिर आहे, त्याला पण नारळ फोडलं, निवद दाखवलं मित्रांनो. नंतर ना इथे एक नरशिवाचं मंदिर आहे मित्रांनो, या चिंचेच्या झाडाखाली, या मोठ्या चिंचेच्या झाडाखाली नरशिवाचं मंदिर आहे मित्रांनो. खूप जुना काळातलं मंदिर आहे मित्रांनो हे नरशिवाचं. त्याला हिरोड्या म्हणतात मित्रांनो कन्नडमध्ये. ते आपण देवाला नारळ फोडलं मित्रांनो, पूजा केली त्याची पण. हो का, तिथं त्याच्या बाजूला नदी आहे मित्रांनो, एक छोटीशी नदी नरशिवाच्या बाजूला, नंबर एक नदी, पाणी एकदम. नंतर इथे एक महादेवाचं छोटंसं मंदिर आहे मित्रांनो, एक नंदी महादेवाचं पिंड आहे मित्रांनो. काय बी 60-70 वर्ष झालं मित्रांनो या महादेवाच्या मंदिराला. नंतर माझे पाय चिखल झाले, ते त्या नदीमध्ये जाऊन पाय धुवून घेतले मित्रांनो. खूप चिखलामध्ये अडकून बसले ते मित्रांनो. आमच्याकडे खूप पाऊस पडला आहे, त्याच्यामुळं चिखल खूप झालं आहे शेतामध्ये. बघा, हे चिंचेचं झाड किती मोठं आहे मित्रांनो. हे नरशिवाच्या देवापाशी आहे मित्रांनो. बघा, घमसाबाई पूजा करत होती देवाची. बघा, नंतर ना मंदिराला धुवत होतो मित्रांनो. लय गलीज झालं आज निवद दाखवून, त्याच्यामुळे धुवलो मंदिराला, चक पाणी घालून शॅम्पू टाकून चक धुवून घेतलं मित्रांनो. पुरावरी खराब खराब झालं होतं मंदिरावर, सगळं धुवून झालं मित्रांनो मंदिर पुरा चक्क धुवलं मित्रांनो. खूप गलीज झालं होतं मंदिर आपलं मारुतीचं. नंदीला पुरा आंघोळ घातलं मित्रांनो, मध्ये मारुतीचं गलीज झालं होतं मित्रांनो. बघा, आपलं बैल पोळा, बैल आले बघा फेरी घालायला महादेव मंदिर, मारुतीच्या मंदिरला फेरी घालण्यासाठी आले बघा बैल. आता ह्यातलाच म्हणतात बैलपोळा. बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा शेतकरी मित्रांनो. बघा, आमच्या इथले डॉक्टर माधव रेड्डी चेंबुले यांचे बैल आहेत मित्रांनो.
आल्यात बघा. कसे आहेत मित्रांनो, कमेंट सांगा करा बैल. हे नंतरची काळी गाय मित्रांनो. बघा, हे संतोषची म्हैस, हे संतोषची गाय आहे मित्रांनो. बघा, त्याने पूजा केली बैलाची मंदिरापुढे उभा करून. हो का मित्रांनो, त्या दक्षिणा पण दिले थोडे ते बाजेवाल्याला, बाजे वाजवायच्या माणसाला मित्रांनो. बघा, गावातले दुसरे बैल आले मित्रांनो. व्यंकट कोळी, पांडुरंग रेड्डी, बबरू कारभारी, शफी पोलीस, नंतर माणिक कोळी, बाबू शेख, महबूब यांचे सगळ्याचे बैल आले मित्रांनो. बघा, बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. असंच गावात करतात का तुमच्या इथे बी, कमेंट करून सांगा मित्रांनो. मंदिराच्या भोवताली मारुतीच्या. कसं आहे मित्रांनो आमचं मारुतीचं मंदिर? छोटंसं मंदिर आहे मित्रांनो. आमच्या गावचं मारुतीचं मंदिर आहे हे. आमचं गाव आहे मित्रांनो, लय लय 300 घराचं गाव आहे, लय मोठं नाही मित्रांनो गाव. बघा मित्रांनो, आमचं मंदिर एकदम भगवा कलर आहे मित्रांनो. नंतर ना आपल्या ट्रॅक्टरची पूजा करायला मित्रांनो, नैवेद्य दाखवलं, उदबत्ती लावला, पूजा केल्या. बघा, आपल्या बैलाचं ट्रॅक्टर बैल आहेत मित्रांनो, दोन आपले ट्रॅक्टर, त्यांचे दोन्हीचे बी पूजा केलं, हळद कुंकू लावून सगळी पूजा केली. नंतर पप्पांनी पूजा केली, मम्मी पण केली. चला बाय, लाईक करा, सबस्क्राईब करा.